नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामान तज्ज्ञ panjab dakh साहेब यांचा आज सहा तारखेचा सकाळचाच नवीन अपडेट असा अंदाज आलेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पाऊस पडणार आहे व अवकाळी पावसाचा कोणत्या जिल्ह्यामध्ये अधिक मारा गारपीट सदृश्य परिस्थितीसारखा पाऊस पडणार आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला सुरू करूया समोरील माहिती. तर आज तारीख आहे, दिनांक आहे सहा सहा जानेवारी. सहा जानेवारी ते दहा जानेवारी दरम्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पाऊस राहणार आहे त्या संबंधित panjab dakh साहेब यांनी माहिती दर्शवलेली आहे. तर नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, परभणी, अकोट, सोलापूर, नांदेड या भागामध्ये पाऊस सदृश्य परिस्थिती ही राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा देखील अंदाज लक्षात घ्यावा, जेणेकरून आपल्या ह्या सहा ते दहा तारीख या दरम्यानमध्ये अवकाळी पावसाचा मारा हा त्या परिस्थितीमध्ये नागपूर नागपूर वर्धा, यवतमाळ या भागामध्ये तुरळक फा पाऊस राहणार आहे. त्यामुळे हा देखील अंदाज त्या संबंधित शेतकऱ्यांनी तिथल्या लक्षात घ्यावा. परत नांदेड, परभणी, अकोट त्या तिकडल्या भागातील शेतकऱ्यांना चांगला असा म्हणजे प पिकांना जसं पाणी पोषक लागते तशा स्वरूपाचा पाऊस तिकडल्या भागात देखील पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा देखील अंदाज त्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. आणि ज्या शेतकऱ्यांचं कापूस पीक हे काढणीस आलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांचे तूर पीक हे कापणीस आलेलं आहे त्या शेतकऱ्यांनी आणि मिरची उत्पादक शेतकरी त्या शेतकऱ्यांनी देखील पावसाचे वातावरण बघून आपलं पीक सुरक्षित ठेवावे, जेणेकरून पावसामुळे आपल्या पिकांचे नुकसान होणार नाही. याची देखील माहिती संबंधित हवामान तज्ज्ञ panjab dakh साहेब यांनी दर्शवलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पा सहा ते दहा तारीख दरम्यान असा हा पावसाचा अंदाज आहे. याच्यामध्ये अपडेट माहिती मिळाली तर आपण नवीन व्हिडिओ देखील आपल्याला ताबडतोब देऊ. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, नमस्कार.